तर साहेब, आपण कुठला पिक्चर पाहायला आलोय?
सुपरमॅन.
सुपरमॅन पाहायला आलोय. काय माणूस आहे. Hello, welcome to P&P Diaries. तर मी प्रणाली आणि मला साहेबांनी 5 वाजता सांगितलं की रेडी हो, आपल्याला मूवीला जायचं आहे. सो मी आता रेडी झाली आहे. त्यांना सांगते मी कुठला मूवी आहे, बट ते काही सांगत नाही आहेत, सरप्राईज आहे म्हणून सांगतायत. त्यांनीच हे प्लॅन केलेलं आहे. तर पाहूयात कुठला मूवी आहे आणि कसं जातं, काय करतं वगैरे सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगते. तर स्टे ट्यून.
एक तासात तयार होणं म्हणजे माझ्यासाठी तर मिशनच होतं. पण यावेळी काहीतरी वेगळंच वाटत होतं. म्हटलं चला बघूया काय सरप्राईज आहे. तर चला मग आता आम्ही निघालो.
खाली करा.
संडे असल्यामुळे आम्हाला ट्रॅफिकही नाही लागली. गाडीवर लिहिलं होतं मागं, सर साहेबांना म्हटलं बघा बघा स्वामीसुद्धा सांगतायत मागेच राहा, मूवीला वाईफलाच पुढे जायचंय. आणि पाहता पाहता आमचं थिएटर आलं होतं, ते म्हणजे चित्रा सिनेमा.
कुठला आहे?
आम्ही मस्त गाडी पार्क केली आणि आजूबाजूचा एरियाही खूप क्लीन होता. इथे पार्किंगची पण फी होती, सो जास्त काही गजबज पण नाही आणि एकदम क्लीन ठेवलेली होती जागा. साहेबांनी तिकीट काढून आणलं आणि तितक्यात मला म्हणतात की ह्या पोस्टर्सवरून सांग कुठला मूवी आपण पाहायला आलो असणार ते.
प्रणाली इकडे ये. काय वाटतं तुला, मी आता जे तिकीट काढायला गेलो होतो, मी कुठल्या मूवीचं तिकीट काढलं?
बाय पोस्टर तर मला असं वाटतं की मेट्रो इंडियनच पाहू आपण.
अच्छा, मेट्रो इन दिनो. ठीक आहे बाबा, तुला आता आत गेल्यानंतर समजेल कुठला मूवी आहे ते. चांगला गेस केला आहे.
तर सरप्राईजच्या चक्करमध्ये यांनी मला इतकं रेडी केलं, पटापट कर, मूवी स्टार्ट होईल, लवकर कर, तुला फार वेळ लागतो. आणि 7चा शो आहे, 6:50 शिवाय ती मॅम बोलली की आत घेणार नाही. आणि हे आता 6 वाजेपासून मला इकडे घेऊन आले. आता फिरा इथेच.
आणि गाईज या छतावर बघा किती पॅरेट्स आहेत ते. आता 6:50ची मूवी म्हणजे अर्धा तास थिएटर बाहेर गप्पा गमती. बट मी साहेबांच्या मागे लागले, सांगा ना बाबा कोणतं पिक्चर आहे. ते म्हणाले तुझ्यासाठी सुपरमॅन घेऊन आलोय.
तर साहेब, आपण कुठला पिक्चर पाहायला आलोय?
सुपरमॅन.
सुपरमॅन पाहायला आलोय. काय माणूस आहे मला.
अरे नेहमी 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 काय रोमॅन्टिक मूवीज पाहिजे, थोडंसं मार्वेल वगैरे हे सुद्धा पाहिजे. मी तुला बोललो होतो ना सर्वात आधी, तुला हॉलिवूडचा मूवी मी दाखवेल ते म्हणून घेऊन आलोय दाखवायला.
अरे पण मी असं विचार करून आली होती की काहीतरी मुंबईत फर्स्ट टाइम आपण पिक्चर पाहायला आलेलो आहे, तर मूवी मला एखादा रोमॅन्टिक दाखवणार
रोमॅन्टिक आपण सेकंड टाइम पाहिला जाऊ, फर्स्ट टाइम माझ्यासोबत हा पाहावा लागेल तुला.
असं. तर हा होता माझा सरप्राईज गाईज. सुपरमॅन पाहायला बसणार आहे मी आता.
आता खरं सांगायचं झालं तर मी कधीच अशी सुपरमॅन मूवी पाहिली नव्हती. स्पायडरमॅन, सुपरमॅन नाव ऐकले होते, पण पाहिलं तर कधीच नाही होतं. आणि ही होती एकदम 3D picture. So तुम्हीच बघा गाईज, स्टील अशा मूवीजसाठी सुद्धा किती गर्दी असते. मला तर वाटलं होतं की येणारच नाही इतकी गर्दी. आणि इथे आम्ही आमचे ग्लासेस कलेक्ट केले. 3D movie पाहण्याकरता हे वेगळे ग्लासेस आपल्याला वेअर करावे लागतात. कधी कधी सरप्राईज म्हणजे नुसता गिफ्ट नसतो, तर तुमच्यासाठी कोणी काहीतरी विशेष विचार करून करतं, तेही सरप्राईजपेक्षा जास्त प्रेशियस असतं. मुंबईत फर्स्ट टाईम सुपरमॅन मूवी आणि तीही त्या व्यक्तीसोबत ज्याने सरप्राईज साजरा केला मनापासून. सो फ्रेंड्स, आमचं बाल्कनीचं तिकीट असल्यामुळे आम्ही सेकंड फ्लोअरवर आलो होतो. मूवी स्टार्ट व्हायला टाईम होता, सो या ॲड्स चालत होत्या.
बोला ना.
It's time for both of us to fly! Because I knew you. You're the only friend I ever had. Because I knew you. And I have so many friends. But only one that mattered.
आणि आता आमचा मूवी स्टार्ट झाला. थिएटरमध्ये बसलो, 3D glass लावले आणि मग सुरू झालं आमचं ॲक्शन थ्रिलर ग्राफिक्सचा धमाका.
सुपरमैन, आप आने वाले थे, इसलिए मैंने ये संदेश।
गाईज, तुम्हाला याचे व्हिज्युअल्स इतके क्लिअर नाही दिसत असणार, कारण की हा 3D movie होता म्हणून.
ये क्या, माफ कीजिए पर आप अंदर नहीं आ सकते, यहाँ आना मना है। रुकिए।
जेन्युइनली सांगायला गेलं तर इंटरवलपर्यंत तर एकदम वाव वाटला मला मूवी.
तर मग प्रणाली, कसा वाटला तुला आतापर्यंत? आता इंटरव्ह्यू झालाय तर.
खरं तर मला वाटलं होतं की रोमॅन्टिक मूवीज पाहायला पाहिजे, बट खरंच हा सुपरमॅन खूप आवडला मला. फर्स्ट टाइमच पाहते मी हा 3D.
पण अजून फक्त Interval झालाय ना, एंड तर झाला पण नाही त्याचा.
हां, ठीक आहे. छान होता पण आतापर्यंत तर.
तर गाईज, असं झालं ते की आपण आलो, एंट्री झाली आणि त्या पिरियडलाच ॲड चालू झाली होती. तर मला हे सगळं काही शूट करता नाही आलं, कारण की लाईट्स ऑफ होते. तर I don't know तुम्हाला पूर्ण क्लिअर कळत होतं की नाही ते, बट मग मी इंटरवलमध्ये लाईट्स ऑन होते त्या टाईमाला परत एकदा शूट करून तुम्हाला हे दाखवते. आणि हे सर्व झाल्यावर आम्ही गेलो पॉपकॉर्न घ्यायला, जे की माझं खूप फेवरेट आहे. आणि मग आम्ही पॉपकॉर्न घेतला आणि पुन्हा सेटल झालो पुढचा भाग पाहायला. तर फ्रेंड्स, हा तो सीन होता की बुराई पे अच्छाई की जीतवाला.
अगर इस स्पीड पे गिरी लेग्स तो मेरा बचना नामुमकिन है।
नैना, इसको निकाल। बढ़िया नाम है। तुम्हें ले लिया।
Being good is a choice even when you have all the power in the world, and that's what make you truly super. म्हणजेच सुपर हिरो होण्यासाठी शक्ती नाही तर चांगुलपणाची निवड लागते. शक्ती असणं ही मोठी गोष्ट नाही, ती योग्य कारणासाठी वापर करणं हीच खरी महानता आहे. हा मूवी आपल्याला एक लेसन देऊन जातो.
तर आत्ताच मूवी संपलाय. कसा वाटला तुला प्रणाली?
छान होता. रोमॅन्टिक पिक्चर न पाहता काहीतरी एक नवीन पाहिलं मी. सुपरमॅन फर्स्ट टाइम पाहिला. मी कधीच हे सिरीज असे कधीच पाहिलेले नाही आहेत. फर्स्ट टाइम मला घेऊन आले आणि खरोखर खूप भारी वाटलं मला.
छान वाटला ना? चलो, दूर ठेवाय.
तर गाईस, असं झालं ते या इकडे लागलेल्या सगळ्या पोस्टर्समध्ये एकही पोस्टर सुपरमॅनचा नाहीये. सो हे सरप्राईज दिलं त्यांनी मला. मला गेस करायला ह्या पोस्टर्समधून सांगितलं आणि यात तर तो पिक्चर होताच नाही. काय म्हणायचंय तुम्हाला?
अजून असे सरप्राईजेस खूप मिळणार आहेत तुला.
चलो, बाय.